नमस्कार मित्रांनो, ऐन गुढीपाडव्याच्या दिवशी मनोरंजन विश्वातून एक दुःखद बातमी समोर आलेली असून सुप्रसिद्ध अभिनेत्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नच बलियेचा कोरिओग्राफर अभिमन्यू सिंगला ब्रेन स्ट्रोक झाला असून त्यांची प्रकृती अत्यंत गंभीर आहे. या कठीण काळात टीव्ही अभिनेत्री दलजीत कौर त्याच्या मदतीसाठी पुढे आलेली आहे. दलजीत कौर यांनी अभिमन्यूसाठी एक भावनिक पोस्ट शेअर केलेली आहे. लोकांकडून त्यांच्यासाठी आर्थिक मदत देखील मागितलेली आहे. नच बलियेच्या चौथ्या सीझनमध्ये अभिमन्यू सिंग यांनी दलजीत आणि शालीन भनोट यांचं नृत्य दिग्दर्शन केलं होतं. तो सीझन दलजीत आणि शालीन यांनी जिंकला होता. दलजीत कौरने त्यांच्या सोशल मीडियावर ही बातमी चाहत्यांसोबत शेअर करत त्यांना आर्थिक मदतीचं आवाहन केलेलं आहे. अभिमन्यू सिंग यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते अनेक वर्षापासून टीव्ही इंडस्ट्रीमध्ये काम करत आहे आणि आतापर्यंत त्यांनी अनेक स्टार्सना कोरिओग्राफ केलेला आहे. त्यांनी धीरज धुपर, एशा रुघानी, काम्या पंजाबी आणि दीपशिखा नागपाल यांचं देखील नृत्य दिग्दर्शन केलेलं आहे. मित्रांनो, सुप्रसिद्ध कोरिओग्राफर अभिनेते अभिमन्यू सिंग हे लवकरात लवकर बरे व्हावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना व अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.